देवळा तालुक्यातील महाल पाटणे गावात आज पहिल्यांदाच गावातील सामाजिक कार्यकर्ते व आरोग्यदूत समीर जगताप यांच्या पुढाकाराने श्रीराम चौकात आयोजित करण्यात आलेल्या नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने बसवण्यात आलेल्या आई भगवतीच्या आरतीचा मान सिने कलाकारांना देण्यात आला होता. यावेळी मराठी सिने तारका व खानदेशी सुपरस्टार झुमकावाली पोर फेम अभिनेत्री राणीताई कुमावत, हिंदी सिनेसृष्टीतील कलाकार प्रेम कुमावत, नाशिक शहरातील सुप्रसिद्ध मॉडेल व अभिनेत्री संदेशा पाटील व अभिनेत्री धनश्री उपाध्ये यांच्या हस्ते आरती करण्यात आली. सोबतच यावेळी उपस्थित सिने कलावंतांचा सत्कार करण्यात आलाय. संदेशा पाटील यांचा सत्कार सरपंच सुरेखा ठाकरे यांनी केला. राणी कुमावत यांचा सत्कार कीर्ती समीर जगताप यांनी केला. धनश्री उपाध्ये यांचा सत्कार भारती सुपडू अहिरे यांनी केला व प्रेम कुमावत यांचा सत्कार ज्येष्ठ नागरिक मुरलीधर आप्पा अहिरे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच आयोजक समीर जगताप यांचा सत्कार माजी सभापती पंडित अहिरे यांनी केला. सोबतच आरती झाल्यानंतर खानदेशी सुपरस्टार राणी कुमावत व अभिनेता प्रेम कुमावत झुमकावाली पोर गाण्यावर नृत्य करत उपस्थित सर्व बालगोपाळांचे तसे गावातील ग्रामस्थांची मने जिंकून घेतली. सोबतच पाहूया त्यांची एक झलक.
मन दिलरुबा दिलरुबा, दिवाना करणे मला न जोडी मग खांदेच फिरस तुला. दिवाना करणे मला न जोडी मग खांदेच फिरस तुला.
गोरा गोरा गाल तुला होटेसला, मेहंदी मारंगी डोकाला बाल. गोरा गोरा गाल तुला होटेसला.
गावात प्रथमच सिने कलाकार आल्याने गावातील नागरिकांचा, विशेषतः बालगोपाळांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. जो तो प्रत्येक सिने कलाकारासोबत सेल्फी काढण्यासाठी व फोटो काढण्यासाठी धडपड करताना दिसून येत होते. तसेच श्रीराम महिला नवरात्र उत्सव मंडळाचे आभार उपस्थित सर्व ग्रामस्थांनी मानले. सोबतच उपस्थित सर्व कलाकारांशी संवाद साधलाय आमचे नाशिक शहर प्रतिनिधी सुनील बेलदार यांनी. पाहुयात सविस्तर.
नमस्कार, मी सुनील बेलदार. आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. खऱ्या अर्थाने संपूर्ण जगभरामध्ये नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे आणि या नवरात्र उत्सवानिमित्त समाजातील प्रत्येक समाज घटकाच्या माध्यमातून वेगवेगळ्या देवींच्या आरतीचा मान दिला जातो. तसाच काहीसा मान आज देवळा तालुक्यातील महाल पाटणे गावात सिने कलाकारांच्या माध्यमातून दिला गेला. आता जर आपण माझ्या उजव्या बाजूला बघाल तर मराठी सिने अभिनेता प्रेमदादा कुमावत, सोबतच झुमकावाली पोर राणीताई कुमावत, नाशिकमधल्या प्रसिद्ध मॉडेल संदेशाताई पाटील, सोबतच आपल्या सिने अभिनेत्या मराठी कलाकार धनश्रीताई उपाध्ये देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर आपण जर माझ्या उजव्या बाजूला बघाल तर प्रचंड अशी महाल पाटणे गावामध्ये नागरिकांची या ठिकाणी गर्दी बघाल. मी कॅमेराला विनंती करतो, त्यांनी कृपया ही गर्दी दाखवायची आहे. रोहित दादा, ही गर्दी दाखवायची. आपण जर बघाल तर त्यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी महाल पाटणे गावातील ही मायबाप जनता या ठिकाणी दाखल झाली होती. टाळ्यांच्या गजरात आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करायचे. खर तर महाल पाटणे गावातील जी मायबाप जनता आहे त्यांना आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने मराठी कलाकारांना बघण्याचा जो सुवर्णयोग आला तो आमचे गावातील मित्र समीर भाऊ जगताप यांच्या माध्यमातून आलेला आहे. खऱ्या अर्थाने आपण जर या ठिकाणी बघाल तर सिने कलाकारांचं या ठिकाणी स्वागत देखील संपूर्ण गावकऱ्यांनी केलेले आहे. या ठिकाणी राणीताई कुमावत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. राणीताई, आपलं प्रबंधमध्ये स्वागत आहे. आज आपण या महाल पाटणे गावात आलात, कसा एकत्रित तुमचा अनुभव होता?
खरंच खूप छान वाटलं ऍक्च्युली मालपाटण्यामध्ये येऊन. खरंच तुमचा प्रतिसाद बघून महाल पाटणेकरांनी खूप सारं प्रेम दिलं, खूप छान वाटलं मला आणि खूप सारं सपोर्ट पण करतात मला. ऍक्च्युली मी परफॉर्मन्स करण्याच्या म्हणजे नव्हता मला करायचा, माझ्या पायाला टीच पडलेली त्याकरता, पण खूप बळजबरी खूप हट्ट केला मला माझ्या फॅमिलीने, हिच्या फॅमिलीने, कराच तुम्ही परफॉर्मन्स. खरंच खूप असं प्रेम बघून मला खूप असं डोळ्यात पाणी आलं. खरं तर असंच प्रेम सदैव राहू द्या माझ्यावर महाल पाटणे.
नक्कीच ताई, आमचं प्रेम तुमच्या सदैव असणार आहे. सोबतच या ठिकाणी प्रेमदादा कुमावत यांनी भन्नाट डान्स केला. दादा, कसा एकत्रित तुमचा आजचा अनुभव होता? तुम्ही कायम स्टेजवर नाचत असाल, पण तुम्ही आज जमिनीवर नाचले, कसा तुमचा अनुभव होता?
ऍक्च्युली सर, हे बॉलिवूड चित्रपटातून एवढ्या मोठ्या मंचावर असून ह्या मंचावर येणं हे फार कठीण आहे माझ्यासाठी, पण ह्या फॅमिलीचं प्रेम पाहून आहे ना वाटलं की आज रस्ता का होईना नाचलं पाहिजे यांच्यासाठी. यांचं मन खुश झालं तर आम्ही खुश आहे, कारण ते तर आम्ही आहे, ही गोष्ट आहे. आणि छोटे छोटे चिमुकल्या त्यांचे तुम्ही फेस बघू शकता, चिमुकल्यांचे फेस बघू शकता, फार आनंदात होते. ते आनंद पाहून आम्हाला आनंद आहे, त्यांच्यासाठी काही पण.
नक्कीच, प्रेक्षकांसाठी काही पण. या ठिकाणी संदेश ताई आहेत. ताई, तुम्ही दुसऱ्यांदा आमच्या गावात येत आहेत, आजचा अनुभव कसा होता?
आजचा म्हणजे अनुभव म्हणजे मला वाटलंच नव्हतं की इतका प्रेम देणार आहेत आम्हाला. आणि thank you so much तुम्ही सर्वांनी आम्हाला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल आणि असंच प्रोत्साहन करत राहा, असंच प्रेम देत राहा. Thank you.
Dhanashree ताई, तुम्ही देखील दुसऱ्यांदा आलात, कसा तुमचा अनुभव आजचा?
खूप छान, आजचा अनुभव सुद्धा खूप मस्त होता. Thank you so much Malpathak गावाने एवढं आम्हाला प्रेम दिलं त्याच्यावर खरंच धन्यवाद.
नक्कीच नक्कीच. कार्यक्रमाचे आयोजक ज्यांच्या माध्यमातून खरं तर आपल्या महालपाटणे गावातील सर्व मायबाप जनतेला हे सिने कलाकार पाहायला मिळाले, समीर भाऊ जगताप आहेत. समीर भाऊ, काय एकंदरीत तुमचा उद्देश होता?
माझा उद्देश असा होता की गोरगरीब जे जनता आहे त्यांना कधी ते अभिनेत्री त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. आणि टीव्हीत बघता, युट्यूबला बघता, पण मग कसं आहे ते माझी अशी प्रत्यक्ष त्यांनी गावातले जे गोरगरीब जनता त्यांच्यापर्यंत ते पोहोचावं हीच माझी अपेक्षा होती. त्याच्याबद्दल मी <clears throat> त्यांचे आभार मानतो आणि <clears throat> धन्यवाद देतो.
नक्कीच धन्यवाद समीर भाऊ, तुमच्या माध्यमातून आज खरं तर महालपाटणे गावातील जनतेला हे सिने कलाकार भेटले. मी सर्व कलावंतांचे आभार मानतो, तुम्ही आमच्या गावात आलात, तुम्ही आमच्या गावातील मायबाप जनतेचं मनोरंजन केलं. असं तुमचं प्रेम आमच्या गावासोबत कायम राहू द्या. प्रबंधभूमीसाठी मी सुनील बेलदार, महाल पाटणे, देवळा, नाशिक.